नमस्कार, मी सलोनी खिंडारे. ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास.
शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा युवक प्रमुख साईनाथ आधाट यांनी पोलिसास मारहाण केल्याची घटना पंधरा एप्रिल रोजी दीड वाजण्याच्या सुमारास शेवगाव पैठण रस्त्यावरील अशोक सम्राट कमानीजवळ घडली. याबाबत शेवगाव पोलीस ठाण्यात पोलीस कॉन्स्टेबल कृष्णा मोरे हे ड्युटी करीत असताना त्यांना गाडीची तस्करी करणारे एम एच सतरा पी सी सत्तेचाळीस पंचेचाळीस हे वाहन नित्यसेवा हॉस्पिटल समोर थांबले आहे, मदतीला पोलीस पाठवा असा फोन आल्याने ते घटनास्थळी गेले. त्यांनी आपण पोलीस असल्याची ओळख सांगून तेथील वाहन तस्करीस जात आहे किंवा कसे याच्या खात्रीसाठी पोलीस ठाण्यात घेऊन येत असताना साईनाथ आधाट मागून आला. त्याने त्याची मोटरसायकल त्यांच्या मोटरसायकलला आडवी लावली आणि एवढ्या उशिरा का आला, हे वाहन पोलीस ठाण्यात जाऊ देणार नसल्याचे सांगितले. त्याचवेळी संबंधित वाहन तेथून काढून दिले. आधाट याने तेथेच पोलिसांशी हुज्जत घालत खाली ओढून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. हा प्रकार समजताच पोलीस घटनास्थळी येत असल्याचे पाहून आधाट तेथून फरार झाला. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल कृष्णा पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा युवक प्रमुख साईनाथ आधाट याच्यावर सरकारी कामात अडथळा केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी Ayaz Shaikh, A T V news, Shevgaon.